अब्दुल लाट ग्रामपंचायतची मासिक मिटिंग मधून सरपंच व ग्रामसेवकांनी काढला पळ. अब्दुल लाट ग्रामपंचायतमध्ये मासिक मिटिंग बोलवण्यात आली होती. त्या मासिक मिटिंगमध्ये ग्रामपंचायत सदस्य उपस्थित झाले असता ग्रामसेवक सरपंच काही महिन्यापूर्वी पाटीलमळा शाळेसमोर पन्हाळ गटार मंजूर झाली होती. ती न करताच त्या गटारींचे बिले परस्पर सरपंच, ग्रामसेवक व पंचायत समितीचे अभियंता यांच्या संगनमताने ठेकेदाराने परस्पर टक्केवारी देऊन काढली बिले आणि नागरिकांच्या व ग्रामपंचायतच्या सदस्यांच्या डोळ्यात धूळ फेकण्यात आली. या अनुषंगाने आजच्या त्या पाटीलमळा शाळेसमोरच्या गटारीच्या प्रकरणाची कुणकुण लागताच काही सदस्यांसोबतच सरपंच ग्रामसेवक मीटिंगमधून पळ काढून ठेकेदाराला सांगून युद्धपातळीवर काम करण्याचा फसवा प्रयत्न करण्यात आला. वर्षा कदम, वर्षा पाटील, क्षमा ठिकणे, राधिका भाट, जितेंद्र पाटील, आबी पाटील, सुरेश बेडकळे या ग्रामपंचायत सदस्याने संबंधित अधिकाऱ्यांना निरोप देऊन मीटिंग कंटिन्यू करा अशी विनंती केली, तरी देखील त्यांना दाद न देता ते तेथे आले नाही. म्हणून या सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी ग्रामपंचायतच्या पायऱ्यावर अडीच तीन वाजेपर्यंत त्यांची वाट पाहिली आणि मग संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून प्रत्यक्ष कामावर जाऊन ते काम बंद पडले. ही घटना ग्राम सचिवालयाच्या आवारातील सर्व नागरिक व ज्या ठिकाणी गटार होणार त्या ठिकाणी सर्व नागरिकांनी पाहिली आणि चर्चेला उधाण आलं. गलथान कारभार असा किती ग्रामपंचायतमध्ये आहे? गलथान कारभाराची शंका कुशंका नागरिकांमध्ये होऊ लागली. ही स्टंटबाजी भ्रष्टाचार कारभाराच्या विरोधासाठी की मेवा मिळण्यासाठी याही चर्चेला नागरिकातून जोर आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी सतीश कुरणे, अब्दुललाट.
माझं मिटिंग चालू होती दहा वाजता, सांगायला सगळ्यांनी बोलवलंय. निम्म्यात नाही तर अं, ठराविक सदस्यांनी उठून घेऊन सरपंच मॅडमना, ग्रामसेवकांना त्यांनी उठून घेऊन गेला त्यांनी तिकडे ह्याला अचानक मधनंच नाही तर अतिक्रमण काढायचं म्हणून. आम्ही सगळी सांगत होतो की मिटिंग होऊन दे, मिटिंग झाल्यानंतर सगळी जाऊया, अतिक्रमण काय असेल ते काढूया आणि हे करूया. तर तिथं अडकल्या जातात जाऊन आणि महत्वाचे विषय पेंडिंग पडल्या. पा- पाणी येत नाही म्हणताना खाली एक अ, गरीब सगळी अ, म- महिलांनी ते मोर्चा इथं आला इथं अ, हे करायला पाणी येत नाही म्हणून त्यांची तक्रार आहे. माळावरची माणसं यांचं अतिक्रमण बाबत तीन तक्रार घेऊन आल्या, तीन तिकडे जाऊन बसल्या. त्यांना फोन करालोय सदर यांना आम्ही बीडीओ साहेबांना फोन करून सांगितलंय. बीडीओ साहेब म्हणले पंचायत समितीला फोन करून सांगतो म्हणून सांगितल्यात. आमचं मग म्हणणं आहे की आता आता इथे या आणि पहिला मिटिंग करून घ्या आणि आम्ही सगळे जर तुमचं काय विषय कोणी आम्ही सगळेजण येऊन तिथं तुमचं काय असेल विषय मिटवतो आम्ही.